सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर तुम्ही पाहू शकता पाणी किती आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर बघू शकता पाणी किती आहे नदीला. चला सर्वांनी पटापटा लाईव्हवरती या आणि छान छान कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. पाणी बघून लाईव्हला लाईक करा. पाणी पहा किती आहे, पाणी वाहत आहे भरपूर.
चला कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा. कमेंट थांबलेले आहेत तर कमेंट थांबून देऊ नका. सर्वांनी पटापटा कमेंट करा आणि पाणी बघून लाईव्हला सुद्धा लाईक करा. खूप पाणी आहे, नदी आहे ही, नदीमध्ये नदी वाहत आहे, नदी वाहत आहे तर पहा. चला सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी कमेंट करा. कमेंट थांबलेले आहेत, कमेंट थांबून देऊ नका. सर्वांनी कमेंट करा पटापटा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. चला सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा.
इकडं पण चालू आहे का? रात्रभर पाऊस आहे इथं, बरोबर आहे. नितीन दादा स्वागत आहे आणि क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. चहा नाश्ता पाणी काय झाला का नाही कमेंट करून सांगा. लाईट आहे का? लाईट गेली आमच्या पावसामुळं, आमची पण लाईट गेलेली आहे नितीन दादा. रात्रीपासून लाईट नाही. रात्री 2 वाजता लाईट गेली होती तर लाईटच नाही. तुमची पण लाईट गेली काय? चला सर्वांनी पटापटा कमेंट करा. 16 जण सीसीवरती आहेत तर सर्वांनी पटापटा कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. चला सर्वांनी कमेंट करा. कमेंट थांबलेले आहेत तर कमेंट थांबून देऊ नका, पटापटा कमेंट करा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला सर्वांनी कमेंट करा. कमेंट थांबलेले आहेत तर कमेंट थांबून देऊ नका. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी पटापटा कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा आणि कमेंट करा. तर कमेंट थांबलेले आहेत तर सर्वांनी पटापटा कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि गुड मॉर्निंग सर्वांसाठी. सर्वांचा चहा पाणी नाश्ता झाला का? चहा झाला का? आणि नाश्ता पण केला असेल तर कमेंट करून सांगा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. बघा, माझ्या पाठीमागं एक नदी आहे. चला, सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. माझ्या पाठीमागे एक नदी आहे, तुम्ही बघू शकता. चला, सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. चला, सर्वांनी कमेंट करा.